नमस्कार फ्रेंड्स, खूप दिवसांनी आपण भेटत आहोत. तुम्हाला ब्लॉगचं टायटल बघून लक्षात आलंच असेल की आता आपला पुढचा ब्लॉग कुठल्या ह्याच्यावरती असणार आहे. तर आपण आता चाललो आहोत माहूर दर्शन करायला आणि आपण कल्याण स्टेशनवरून आता नंदीग्राम एक्सप्रेस पकडली आहे आणि आपली जर्नी स्टार्ट झालेली आहे. तर आपण माहूरगड आणि तिकडचे बाकीची देवस्थानं सगळे आपण कव्हर करणार आहोत. होप सो आपली जर्नी खूप चांगली होईल आणि आम्हाला तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती देता येईल. चला मग बघूया आपली जर्नी कशी होते ते.
मॉर्निंग फ्रेंड्स, आज भरपूर दिवसानंतर आपण ब्लॉगला सुरुवात करतो आहोत. तर आमच्या या Astitva Talks या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आता आपण किनवट स्टेशनला उतरलो आहोत. तुम्हाला माझं ब्लॉगचं टायटल बघून कळलंच असेल की आपण कुठला ब्लॉग आजच्या दिवसावर असणार आहे. तर चला मग आज आपण माहूर दर्शन करूया. चला.
तर मित्रांनो, आज आपल्या प्रवासाला सुरुवात झाली आहे आणि आपण निघालो किनवटवरून माहूरगडला. आणि दुसरी मेन गोष्ट, हा प्रवास आहे एक 50 किलोमीटरचा एक प्रवास आहे आणि या प्रवासाला आपल्याला कमीत कमी 1-1.5 तास लागेल. तर आज आपल्यासोबत जे आहेत ते सुशील दादा, तर त्यांना विचारूया ते आपल्याला कुठे कुठे नक्की फिरवणार आहे आणि आपल्याला काय काय दाखवणार आहे. सुशील दादा, तर आमच्या प्रेक्षकांना सांगतो आज आम्हाला कुठे फिरवणार आहे.
मी तुम्हाला माहूर येथे असणाऱ्या रेणुका माता, अनुसया माता आणि दत्तात्रय आणि पांडवलेणी, पांडव गुफा हे सर्व तुम्हाला दाखवणार.
अच्छा, तर बघितलं. अजून एक मला असं बोलायचं आहे, स्मिताने मला सांगितलेलं इथे दत्त महाराज जे आहेत आपले, ते इथे निद्रस्थानी म्हणजे रात्री झोपायला येतात त्यांची.
इथे आपले दत्त महाराज जे आहे हे निद्रास्थानासाठी रात्रीच्या वेळेला इकडे त्यांचा वास असतो. दुसरी गोष्ट, 3.5 शक्तिपीठातलं जे एक शक्तिपीठ आहे माहूरची रेणुका देवी, त्यासाठी हे माहूर हे स्थान सुद्धा खूप प्रसिद्ध आहे. तर आज आपण जे कव्हर करणार आहोत, जे ट्राय करणार आहोत मोस्ट ऑफ ते अनुसुया मातेचं मंदिर, दत्तशिखर, त्याच्यानंतर दत्त महाराजांचं निद्रास्थान, जमदग्नी ऋषींचा आश्रम, मातृतीर्थ आणि जिथे विष्णुदासांना साक्षात रेणुका देवीने दर्शन दिलेलं आणि त्यांनी स्वतः त्यांच्या हाताने चित्र देवीचं रेखाटले ते स्थान सुद्धा आपण बघणार आहोत. आणि सुशील दादांनी सांगितल्याप्रमाणे आपण आता हे मला माहिती नव्हतं इथे की पांडव लेणी सुद्धा आहेत, तर ते सुद्धा ते आपल्याला आज दाखवणार आहेत. तर होप सो आजचा ब्लॉग आपला खूप दिवसांनी होतोय आणि तो खूप छान प्रकारे होईल, एक्सप्लोअर होईल आणि तुम्हाला सुद्धा सगळ्यांना मजा येईल.
तर आता आपण जगदंब सेवा समिती या धर्मशाळेत उतरलो होतो आणि आमचं सगळं आवरून आता आम्ही पुढच्या प्रवासाला लागतोय. तर चला तर मग चल.
तर आता आपण आलो आहोत माहूर शहरातील लेणी बघायला. ह्याला पांडवकालीन लेणी असं सुद्धा म्हटलं जातं. तर माहूर शहराच्या बसस्थानकाजवळ एका टेकडीमध्ये ही लेणी कोरलेली आहे. तर आता त्या लेण्यांमध्ये काय काय समावेश आहे, काय काय आहे ते आपण बघायला आतमध्ये जातोय. तर चला जाऊया.
पांडवलेणीमध्ये आलेलो आहोत. आपण बघतोय की इथे असंख्य खांब आहेत की ज्याच्यावरती वेगवेगळ्या प्रकारची शिल्प कोरली गेलेली आहेत. कुठे शंकराचं, कुठे दुर्गा मातेचं, महिषासूर मर्दिनीचं, अशी अनेक शिल्प इथे या खांबांवरती कोरलेली आहेत. परंतु कालांतराने काही म्हणजे ते शिल्प आहेत त्याचा ऱ्हास होत गेलेला आहे. आणि इथे अशीही एक दंतकथा आहे की इथे सीतामातेने सुद्धा वास केलेला होता. आणि हे जे मुख्य गाभारा आहे त्या मुख्य गाभाऱ्याच्या जे मेन खांब आहे तो त्याच्यावरती मोस्टली द्वारपालांचं जे तुम्हाला दिसतं इथे जे शिल्प कोरलेली आहे ती अशी लगेच लक्ष वेधून घेते. आणि मुख्य गाभाऱ्यामध्ये आपण जर बघायला जाऊ तर तिथे शंकराचं शिवलिंगाची प्रतिष्ठापना केलेली आहे. आणि मी आता जिथे उभी आहे त्याच्या एक्झॅक्टली मागे इथे सुद्धा एक ज्योतिर्लिंग स्थापन केलेलं आहे. तर एकंदरीत हे आपण इथे जे आलेलो आहोत पांडवकालीन जे लेणी आहे तिथे तुम्हाला शांतताही अशी मिळते, पीसफुल तुमचं एकदम ज्ञान तुम्ही बघू शकता. आणि इथे कुठलंही तिकीट किंवा काही नाही आहे, इथे तुम्ही भेट देताना विनामूल्य भेट देऊ शकता आणि आपल्या संस्कृती, आपल्या इतिहासाची माहिती तुम्ही घेऊ शकता. जे बघितलं तर मुख्य गाभाऱ्यामध्ये शंकराची पिंडीची स्थापना केलेली आहे, शिवलिंग स्थापन केलेलं आहे. तसेच तिथे दोन दालनं जी आहेत तिथे एक गणपतीची मूर्ती स्थापन केलेली आहे आणि एक मारुतीरायाची स्थापन केली होती. पण त्याचा जे बोलतात ना कोरीव काम किंवा हे आहे त्याचा थोडा ऱ्हास होत आलेला आहे. आणि आत्ता आपण जिथे उभे आहोत तर तिथे मी आतमध्ये जाणार नाही कारण तिथे भरपूर वटवाघूळ आहे, पण तिथे मोठी नागराजाची मूर्ती स्थापन केलेली आहे.
आवाज येतो.
जाऊ कमी आत? काही नाही होत,
घाबरशील का?
बघते ना, चल जा.
नको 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 जाऊ, घाबरशील.
तर एकंदरीत बघायला गेलं तर ही आपली इतिहासातली जी लेणी आहेत किंवा ही आपली एक संस्कृती आहे, हिंदू संस्कृती आहे. तर माझी एक जेन्युइन आणि कळकळीची विनंती तुम्हाला सगळ्या व्ह्युअर्सना आहे, तुमच्याही रिलेटेड कोणी असतील तर त्यांनाही तुम्ही हे कन्वे करा की आपण निदान आपली संस्कृती जपू नाही ना शकत तर त्याची विल्हेवाट नका लावू. हे जे असे प्रत्येक ठिकाणी हे जे तुम्ही अशी नावं लिहिलेली आहेत, हे लिहिलेली आहेत किंवा हे आजकालचे यंगस्टार सगळीकडे नावं आपापली दिसताना कुठल्या पद्धतीने प्रेम व्यक्त करायचं असतं मला माहिती नाही, पण आपल्या संस्कृतीचा ऱ्हास तुम्ही नक्की करताय. तर तुम्हाला निदान ते जपता येत नाहीये ना, तर त्याचा ऱ्हास तरी करू नका. ही माझी तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. धन्यवाद. अशा प्रकारे आपला पांडवलेणी हा स्पॉट कंप्लीट झालेला आहे आणि आम्हाला प्रचंड दम लागलेला आहे. उतरताना काहीही वाटलं नाही, पण चढताना भरपूर दम लागलेला आहे. तर अशा प्रकारे आपला पहिला स्पॉट कंप्लीट झालेला आहे.
आता आपण दुसऱ्या स्पॉटला जातोय. दादा, दुसऱ्या स्पॉटचं नाव काय? आता कुठे जाणार आपण?
देवदेवेश्वर.
देवदेवेश्वरी. काय तिकडे जाता नक्की देवदेवेश्वरीला?
देवदेवेश्वर काय बाबा
<laughs> दादाच विसरला.
विसरलो.
थांबा, ठीक आहे,
देवदेवीश्वरीला का मातृतीर्थीला कुठे जाऊया?
बघू ठरवतो आम्ही.
दोन्ही पण एकच आहे, खालीच आहे.
आम्हाला खालून चढायला खूप दम लागलाय, तिघं थकलोय आणि आता ठरवतोय बघू काय करायचं ते. चला बोल.
तर आता आपण चाललेलो होतो खरं तर मातृतीर्थच्या ठिकाणी, जो मातृतीर्थ तलाव आहे तिथे. पण तिथे जाताना वाटेत आपल्याला झंपटनाथ कालभैरव मंदिर लागतात. तिथे अशी आख्यायिका आहे की माहूरगडची जी परिक्रमा आपण जी करतो तर ते सर्वप्रथम झंपटनाथ कालभैरव यांचं दर्शन घेऊन करतो, त्याच्याशिवाय ती परिक्रमा पूर्ण होत नाही.
आपण जिथे आलेलो आहोत ते दुसरं स्थळ म्हणजे मातृतीर्थ तलाव. ह्या स्थानाला सुद्धा इथे विशेष महत्त्व आहे आणि हा जो तलाव तुम्हाला दिसतो आहे ह्यालाच मातृतीर्थ असं संबोधलं जातं. ह्याची एक आख्यायिका आहे.
जमदग्नी ऋषी म्हणजे साक्षात महादेवाचा अवतार यांचा विवाह आपल्या रेणुका मातेशी झाला आणि त्यांच्या विवाहानंतर ते जमदग्नी खोरी येथे वास्तव्य करत होते. जमदग्नी ऋषी आणि रेणुका मातेला हे 5 पुत्र होते. त्यांच्यातले एक पुत्र म्हणजेच परशुराम महाराज आणि सहस्त्रार्जुन राजा म्हणजेच कात्यायनी राजा हा एकदा जमदग्नी ऋषींच्या आश्रमात आला असता त्याला तिथे कामधेनू बांधलेली दिसली आश्रमामध्ये आणि कामधेनूमुळे जे काही जमदग्नी ऋषींकडे वैभव होतं ह्याच्यामुळे त्याचा मत्सर झाला. त्याच्यामुळे हेवा वाटू लागला त्याला. त्याने कामधेनूची जमदग्नी ऋषींकडे मागणी केली की ती तुम्ही मला मला द्या करून. पण जमदग्नी ऋषी हे साक्षात महादेवाचा अवतार असल्यामुळे त्यांनी त्याच्या मनातला हेतू ओळखला. जर ती कामधेनू गाय जी आहे ती जर त्या राजाला दिली असती तर त्याचा खूप विपर्यास झाला असता, म्हणून त्यांनी साक्षात नाही म्हणून सांगितलं. तर कात्यायनी राजाला ह्याचा खूप राग आला. त्यांनी जमदग्नी ऋषींना चा वध केला. तसंच आपली रेणुका माता जी होती हिच्यावरती 21 वार केले. थोड्या वेळाने तिथे परशुराम महाराज प्रगटले आणि त्यांनी आपली आई आणि पित्याची अवस्था बघितली. तर वरतून एक आकाशवाणी झाली की तू आपली आई, माता आणि आपले पिता ह्यांना घेऊन कोरी भूमी जिथे असेल तिथे घेऊन जा आणि त्यांचे अंत्यसंस्कार कर. असं करत असताना परशुराम महाराजांनी दोघांनाही कावडीमध्ये घातलं आणि प्रयाग, काशी येथे त्यांनी सगळीकडे परिक्रमा सुरू केली. अशातच एक आकाशवाणी त्यांना झाली आणि त्याच्यात सांगितलं गेलं की माहूरच्या इथे सह्याद्री पर्वतावरती एक कोरी भूमी असेल, जिथे या कावडीला 3 पालवं फुटतील, आंब्याच्या पानांची 3 पावलं फुटतील, तीच कोरी भूमी म्हणून ओळखली जाईल आणि तिथेच तू तुझ्या माता-पित्यांचा अंत्यसंस्कार कर. तसेच हे जे मातृतीर्थ तलाव आहे, इथे साक्षात दत्तगुरूंच्या हाताने जमदग्नी ऋषी आणि आपली रेणुका माता आहे ह्यांचा दशक्रिया विधी परशुराम महाराजांनी इथे केलेला आहे. जो इथे तुम्हाला हा माझ्या मागे जो झेंडा दिसतो आहे, तिथेच परशुराम महाराजांनी बाण मारून तिथे एक कुंड तयार केलं आणि तिथे बघायला गेलं खाली तर तुम्हाला तिथे विहीर दिसेल ॲक्च्युली, आणि आता त्याचाच मोठा हा तलाव झालेला आहे. ह्याला मातृतीर्थ म्हणून ओळखलं जातं. तसंच इथे असंही मानलं जातं की आपल्या आईचं कोणाचं श्राद्ध करायचं असेल तर ही सगळ्यात पवित्र जागा म्हणून मानली जाते. आणि परशुराम महाराजांनी इथे गणपती आणि मारुतीची स्थापना केलेली आहे. तसेच इथे अशी अजून एक आख्यायिका आहे की ज्यांना कोणाला देवीचा तांदळा प्राप्त करायचा असेल तर ह्या जो तलाव आहे हा अत्यंत पवित्र मानला जातो आणि इथे तुम्ही निस्सीम भक्तीने कुठलीही मनात शंका न ठेवता तिथे स्नान करावं आणि ते स्नान केल्यानंतर तुम्ही जो डोळे मिटून तुमच्या हातात जो कुठला दगड येईल, दगड म्हणणं खरं तर चुकीची गोष्ट आहे, पण त्याला तांदळा म्हणून मान्य करून तो आपल्या इथे जी रेणुका देवी जी मेन आहे तिच्या ओंजळीत हे करून पूजा करून तो आपल्या घरी तांदळा म्हणून त्याची स्थापना करावी अशी इथे मान्यता आहे. तसेच जे मी म्हणते की जिथे जमदग्नी ऋषी आणि रेणुका मातेचे अंत्यसंस्कार झाले ती कोरी भूमी त्या डोंगरावरती तिथे जिथे जे हिरवं झाड दिसतं आहे तिथे ती कोरी भूमी आहे आणि आता तिथे सध्या रेणुका मातेची मूर्ती स्थापन केलेली आहे. आणि हा जो मातृतीर्थ तलाव जो आहे इथे सकाळी जे मेन माहूरगडावरचे पुजारी आहेत ते इथूनच पाणी घेऊन जातात, आणि देवीला स्नान घालतात आपल्या. सकाळीची जी पूजा होते, जो काही अभिषेक होतो, जलाभिषेक देवीला जो काही होतो तो याच मातृतीर्थातनं होतो. इथे असंही मानलं जातं की तुम्हाला कुठले रोग असतील, काही तुमच्या मागे इडापिडा असेल, काही तुम्हाला पातक असेल, काही तुमच्यावरती पाप झालेलं असेल, तर या मातृतीर्थामध्ये स्नान केल्याने तुमचे सगळी पापं धुतली जातात. खरं तर हा श्रद्धेचा भाग आहे खूप. आणि असंच आपण ह्या रेणुका मातेच्या चरणी नतमस्तक होऊया. हा जो मागे जो डोंगर दिसतोय, सुरुवातीला इथूनच मागून ज्या 1000 पायऱ्या आहेत ते या मातृतीर्थाच्या इथूनच होता आणि हाच वे आपल्याला खरं तर रेणुका मातेच्या डोंगरावर जायला होता. परंतु आता अत्याधुनिक सुविधांमुळे खरं तर रस्ता चांगला केला आहे आणि तो पुढच्या बाजूने होता. तर ह्या रोडने कोणी येत जात नाही. हा सगळ्यात जुना रस्ता आहे की जिथून तुम्हाला मातृतीर्थ आणि माहूरगड हा खूप कनेक्टेड आहे.
तर आता आपण आलो आहोत तिसऱ्या ठिकाणी. विष्णुदास महाराज जे आहेत, विष्णुदास कवी, त्यांचा हा आश्रम आहे. खरं तर ते मूळचे रहिवासी वेगळ्या ठिकाणचे होते आणि मातृ ओढीमुळे त्यांनी गृहस्थ आश्रम सोडला आणि ते इथे आले. त्यांना सरस्वती मातेने आज्ञा दिली की तू माहूरच्या ठिकाणी जा, माहूर क्षेत्री जा, मी तुझ्या जिभेवरती वास करीन. अशा प्रकारे तुम्ही बघाल तर त्यांनी बरेच रेणुका मातेचे गोंधळ, अष्टक किंवा अजून काही असतील कवी, ते सगळे त्यांनी रचलेले आहेत. आणि असंच करत असताना त्यांना एकदा त्यांनी तपश्चर्या केली. हा जो आश्रम दिसतो इथे येऊन त्यांनी रेणुका मातेची तपश्चर्या केली. आणि त्यांचं असं म्हणणं होतं, जशी तुला परशुराम महाराज मुलगा आहे तसं तू मला मुलगा मान आणि मला दर्शन दे. त्यांनी तपश्चर्या घोर केल्यानंतर त्यांना रेणुका माताजी प्रसन्न झाली, म्हणजे त्यांना याच ठिकाणी दर्शन दिले. पण त्यावेळी त्यांनी रेणुका मातेजवळ एक प्रार्थना केली, जसं तू मला दर्शन दिलंस तसंच तुझ्या इतर भक्तांनाही तुझं मूळ स्वरूप कसं आहे हे दिसावं, तर तू मला अनुमती दे की मी तुझं चित्र काढेन, त्यामार्फत तू लोकांना मूळ स्वरूप तुझं दिसेल कसं. देवीने सुद्धा ते मान्य केलं आणि त्यांनी एक विनंती केली, जशी तू 6 तास जी काही असते ती दिवसभर गडावरती राहा आणि इथे बाकीच्या वेळेला आश्रमात जे कोणी येतील किंवा काही येतील त्यांना तू इथे दर्शन दे. आणि असे त्यांची ती जवळजवळ 1.5 महिना का 3 महिना त्यांना रोज रेणुका देवी संध्याकाळी दर्शन देत असे. आणि त्याच्याप्रमाणे त्या काळामध्ये कलर वगैरे तर त्या काळात अवेलेबल्स नव्हते, पण त्यांनी खरा ओरिजिनल झाडाच्या आणि फुलांच्या पानांपासून जो रस देतो त्याच्यापासून हे साक्षात जशी रेणुका माता जशी दिसते तसं काढलेलं हे मूळ चित्र आहे. आणि ते अजून सुद्धा जसंच्या तसं आहे. आपल्याला इथे खरी रेणुका देवी कशी दिसते, मनुष्यरूपी कशी दिसते ह्याचा प्रत्यय येतो. आणि इथेच विष्णुदास महाराजांची शेवटी जिवंत समाधी त्यांनी, संजीवनी समाधी त्यांनी घेतलेली आहे. दिसते आहे ती विष्णुदास महाराजांची संजीवनी समाधी आहे. तर आपण आता त्यांचं दर्शन घेऊया. इथे तसंच अक्कलकोटचे स्वामी महाराज, गजानन महाराज, विष्णुदास महाराज, रेणुका मातेचा जो मेन इकडचा तांदळा आहे वेळामध्ये त्यांच्या सगळ्यांच्या प्रतिमा लावलेल्या आहेत. तसेच इथे ती शेवटची प्रतिमा म्हणजे गुरुदास महाराज. ही जी दुसरी संजीवनी समाधी तुम्हाला दिसते आहे, ही जी दुसरी संजीवनी समाधी तुम्हाला दिसते आहे ते गुरुदास महाराज, विष्णुदास महाराजांचे भाऊ ह्यांची ही समाधी आहे.
सावली कुठली?
तर आपण आता दर्शन घेऊया त्यांचं.
आता आपण दर्शन घेतले कवी विष्णुदास मठ आणि तिथे आपण आई रेणुका मातेचा साक्षात्कार झालेला फोटोचं दर्शन घेतलंय आणि अप्रतिम फोटो होता तो. आणि आता आपण चाललोय श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ, म्हणजे तिथे भोजनाची सोय असते आणि आपण अन्नप्रसादाचा लाभ घेण्यासाठी निघतोय. तर चला तर मग. हे आपले जे अन्नछत्र आहे ते कधी चालू झालं?
आणि किती वर्षापासून म्हणजे चालू झालं साधारण हे?
मला डेट तर ॲक्च्युली डेट मला माहीत नाही.
एक साधारण आहे, अंदाज आहे.
अंदाजे हे बघा 4 वर्ष झालेले आहेत.
अच्छा.
5व्या वर्षामध्ये दत्तपौर्णिमेला पदार्पण झालेलं आहे आपलं अन्नछत्राचं.
अच्छा. अच्छा.
हा.
आणि भाविक खूप लांबून लांबून इकडे येतात?
भाविक हो, साधारणतः तर पूर्ण महाराष्ट्रातून जे जे कुलस्वामिनी असल्यामुळे महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातले सर्व भाविक येत असतात.
अच्छा. तुम्ही ज्या पदावर आहेत तुम्हाला काय वाटतं, म्हणजे तुम्हाला कसं वाटतं हे पद सांभाळताना या पदावर?
हे पद सांभाळता वेळेस मला खूप आनंद होतो की मी या स्वामींच्या सेवेमध्ये
अच्छा.
की बुवा रुजू झालो
अच्छा.
आणि मनापासून मला खूप आनंद आहे.
अच्छा.
कारण मी जेव्हा व्यवसाय करत होतो त्यावेळेस जेवढं मला समाधान नाही भेटलं तेवढं मला इथं येऊन समाधान भेटलेलं आहे.
हा. अच्छा. साधारण इथे किती भाविक म्हणजे लाभ घेतात या अन्नछत्राचा?
साधारणतः भाविक नॉर्मली दिवसा यात्रा सोडून 1000-1500च्या जवळपास भाविक प्रसाद घेतात.
हा. हा. अच्छा.
आणि यात्रा पिरियडमध्ये नवरात्र निमित्त 3-3.5 लाख भाविक प्रसाद घेतात. नंतर दत्तपौर्णिमेच्या 1-1.5 दिवसामध्ये 1 लाखच्या जवळपास भाविक जेवण करतात.
अच्छा.
मग इथं एक झाली की एक यात्रा चालू असते. चंद्रपूरची यात्रा असते, ठाकूरगावाची यात्रा असते.
हा. अच्छा.
हा, नंतर परिक्रमा असते, माहूरची पूर्ण परिक्रमा असते.
अच्छा.
मग दिंडीचा कार्यक्रम राहतो.
अच्छा.
एक झाली की एक यात्रा चालूच असते इथं.
म्हणजे हे सगळे जे भाविकरी जे यात्रेसाठी येतात त्याचा पूर्ण अन्नाचा लाभ ते सगळे इथेच येत असतील सगळे घ्यायला, असं मला वाटतं.
हो, काही प्रमाणात येते, कारण आपला टायमिंग आहे सकाळी 10:30 ते 5:30 वाजेपर्यंतचा फुल टाइम वेळ आहे.
हा. हा. अच्छा. आणि संध्याकाळी रात्री?
फक्त संध्याकाळी संध्याकाळी पण असते, जशी यात्रा आहे त्यानुसार आपला टायमिंग बदलतो.
हा. अच्छा, त्यावर. अच्छा.
कारण आपलं अन्नक्षेत्र आहे ते रोजच्या करता आहे ना, म्हणजे नेहमी करता आहे.
हा. हा. अच्छा.
त्यामुळे नंतर त्यांना पण उद्याच्या कार्यासाठी
अच्छा.
आराम द्यावा लागणार ना, त्यासाठी.
हा. तर अशा प्रकारे आपण अन्नछत्राची माहिती घेतली. तर आपण आता पुढच्या प्रवासाला निघूयात.
श्री स्वामी.
ठीक आहे.
तर आता आपण आलो आहोत अनुसया मातेच्या मंदिराजवळ. इथे अत्री ऋषींचं मंदिर आहे, तसेच साया मातेचं मंदिर आहे, महालक्ष्मी, सरस्वती आणि आपली पार्वती माता ह्यांचं सुद्धा देऊळ आहे. बऱ्याच ऋषीमुनींचे सुद्धा शिवलिंगाप्रती इथे मंदिर आहे. अनुसया मातेच्या इथलं आपल्याला प्रक्षेपण आपल्याला दाखवता येणार नाही, कारण तिथे आपल्याला कॅमेरा किंवा शूटिंग करण्यास बंदी आहे.
तर इथली जी ही माती आहे, माहूर क्षेत्र हे आपल्या दत्तगुरूंचं जन्मस्थान म्हणून सांगितलं जातं. त्यांची कथा अशी आहे की अनुसया माता ही आपल्या अत्री ऋषींची पत्नी आहे. महासती अनुसया माता असं तिला संबोधलं जातं. तर एक दिवस ब्रह्मा विष्णू महेश हे महासती अनुसया मातेचे सतीत्वची परीक्षा घेण्यासाठी म्हणून तिच्याकडे ऋषी रूपात भिक्षा मागण्यासाठी येतात. भिक्षा मागण्याचं स्वरूप हे खूप वेगळं असतं, पण आणि त्यावेळेला अत्री ऋषी ह्या आश्रमात नसतात. अनुसया मातेच्या लगेच लक्षात येतं आहे की अशी कोणीतरी मागणी करणाऱ्या व्यक्ती म्हणजे हे कोणी साधारण मनुष्य नाही आहे. ती मनातल्या मनात अत्री ऋषींचं स्मरण करते. त्यांच्याच कमंडलूमधलं पाणी घेऊन जे तीन ऋषी आहेत त्यांच्यावरती ती शिंपडते आणि त्यांना सांगते की तुम्ही बसा, मी तुमच्या म्हणण्याप्रमाणे मी तुम्हाला भिक्षा देण्यास येते. तशीच पाणी शिंपडल्या शिंपडल्या तिन्ही ऋषींचे म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश यांचे बालरूपात परिवर्तन होतं आणि त्याच बालरूपात महासती अनुसुया माता त्यांना स्तनपान देऊन त्यांची जी भिक्षेची मागणी केलेली असते ती पूर्ण करते. अशा आणि त्याचा असं इथे ब्रह्मा विष्णू महेश हे महासती अनुसुया मातेवरती प्रसन्न होतात आणि त्या देवीस वर मागण्यास सांगतात. तर त्या वराच्या प्रत्यर्थ श्री दत्त महाराजांचे अवतार प्राप्ती झालेली आहे आणि ते हे याच गडावरती माहूरच्या क्षेत्रामध्येच त्यांचा जन्मस्थान झालेला आहे. अनुसया मातेच्या मंदिराच्या इथेच कर्दम ऋषींचे सुद्धा स्थान आहे. कर्दम ऋषी हे अनुसया मातेंचे वडील आहेत, त्यांचं सुद्धा तिथे स्थान आहे. तर अशा प्रकारे आपण अनुसया मातेच्या मंदिराच्या इथे आलेलो आहोत. अत्री ऋषींचं देवस्थान आपल्याला दाखवता येईल, त्यांचे जे तिथे शिवलिंग स्थापन केलेलं आहे ते आपल्याला दाखवता येईल, परंतु आतमध्ये महासती अनुसया मातेचं जे गाभारा आहे ते दर्शन आपल्याला काही कारणास्तव दाखवता येणार नाही. तर चला मग आपण अत्री ऋषींच्या मंदिराचं दर्शन घेऊया. आता आपण आलो आहोत ते दत्त शिखर. दत्तांचं माहूर क्षेत्रामधील एक प्रमुख स्थान म्हणून ओळखलं जातं. इथे दत्त महाराज हे निद्रेसाठी येतात. तर ह्याची मूळ कथा अशी आहे की दैवल्य नावाचे खूप मोठे ऋषी होऊन गेले आणि त्यांना खूप सिद्धी तंत्र विद्या येत होत्या आणि त्यांनी खूप तपश्चर्या केली आणि त्या तपश्चर्येच्या ह्याच्यामधनं जेव्हा ते बसले होते तेव्हा तिथे एक लिंग प्राप्ती सुरू व्हायला लागलेली जिथे ते तपश्चर्या करत होते ते, आणि त्या लिंगाचा आकार हळूहळू इतका वाढत गेला की तो अगदी आकाशाला गगनाला भिडत गेला आणि ती जी आहे तिथे आजूबाजूला कोणीही येऊ शकत नव्हतं, इतका त्याचा दाह निर्माण होत होता, ती उष्णता तेवढी होती की तिथे कोणताही पशु पक्षी नर कोणी जाऊ शकत नव्हतं. अशा वेळेला सगळे देवदेवताही घाबरले की बाबा हे असं काय होतं हे की हे ऋषी एवढे पवित्र म्हणजे एवढे आपल्यापेक्षा वर्चस्व ठरतील देवांच्यापेक्षा की आपलं अस्तित्व काही त्याला हार्म नाही होणार ना, म्हणून हे सगळेजण सगळे देव जे आहेत ते दत्तगुरुजींकडे गेले आणि दत्त महाराजांकडे त्यांनी आपली व्यथा मांडली. दत्त महाराजांना सांगितल्यानंतर दत्त महाराज त्या ठिकाणी आले. त्यावेळेला तिथे दैवल्य ऋषी हे नव्हते आणि त्यांचं जे स्थान होतं आवळ्याच्या झाडाच्या इथे, तर तिथे दत्तगुरू जाऊन बसले आणि ते काही कालांतराने दैवल्य ऋषी परत तिथे आले. तर आणि ते म्हणतायत की बाबा हे इथे तर कोणता सर्वसाधारण व्यक्ती बसू नाही शकत, तिथे तो दाहच एवढा सहन नाही होत, ही इथे कोणतरी व्यक्ती बसली म्हणजे हे कोणतरी व्यक्ती मोठी व्यक्ती आहे, तर म्हणून ते शांत बसतात, ते काही बोलत नाहीत. आणि त्यांनी जे वाळू आणलेली असते ती वाळू ते दत्तगुरूंना अर्पित करतात. दत्तगुरू काय करतात, जिथे ते शिवलिंग असतं जे अगदी आकाशाला भिडलं आहे, ते सगळी पूजा अर्चा करून ते सगळं जी वाळू आहे ती त्या शंकराच्या पिंडीवरती शिवलिंगावरती वाहतात आणि करंगळीने त्याच्यावरती दाब द्यायला सुरुवात होतात. तर जे गगनाला भिडलेलं जे शिवलिंग होतं ते हळूहळू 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 जमिनीमध्ये जायला लागतंय. जे आणि दैवल्य ऋषी होतो ह्यांना आपली चूक जी काही आहे ती लक्षात येते, त्यांच्या गर्वाचं हरण होतं आणि शेवटी ते त्यांच्याकडे क्षमा याचना मागतात की दत्तगुरू आता हे जे केलेलं आहे हे माझ्या साधनेचं फळ आहे, तुम्ही हे पूर्ण नका जाऊ. अगदी 3.5 फुटावर तेव्हा ते त्यांना विनंती करतात की हे पूर्ण तुम्ही आज जाऊन देऊ नका, हे माझ्या श्रद्धेचं प्रतीक म्हणून राहू दे, माझ्या आणि तुमच्या श्रद्धेचं प्रतीक म्हणून इथे राहू दे. दत्तगुरूही ते मान्य करतात आणि तसं तिथे ते शिवलिंग जे आहे ते 3.5 फुटाचं ते अजूनही तसंच आहे. आणि शेवटी ते एक विनंती करतात, तुम्ही तुमचा दिवसाचा जो काही भ्रमंती असेल ती तुम्ही करा, पण निद्रेसाठी माझ्या ह्या स्थानी तुम्ही इथे येत जा. म्हणून आजही त्यांचा शब्द पाळण्यासाठी, एका ऋषींनी दिलेलं वचन पाळण्यासाठी दत्तगुरू आजही इथे माहूर क्षेत्रामध्ये निद्रा करण्यासाठी येतात, अशी आख्यायिका आहे. तसंच इथे एक जागृत धुनी आहे जी की त्रेतायुगापासून आहे. पिंगलाक ऋषी म्हणून आहे, त्यांनी ही धुनी उत्पन्न केलेली होती आणि ती आजही त्रेतायुग, द्वापारयुग, कलियुग या तिन्ही युगांपासून चालत आलेली आहे आणि ती धुनी जागृत आजही आहे. ह्याच्यामध्ये कुठलीही काही अशी ज्वलनशील देण्यासाठी कुठलेही साधनं वापरली जात नाहीत. त्याच्यामध्ये फक्त बोलतात ना की गाईचे शेणाचे गोवऱ्या हे इतकं हे ठेवून ती धुनी आजही जागृत आहे. तर हे सगळं जे पवित्र स्थान आहे दत्तांचं, हा खूप त्रेतायुगाच्या आधीपासूनचा दत्तांचा इथे वास आहे माहूरगडावरती.
तर आपण दर्शन घेतलेलं आहे सगळीकडचं, तुम्हाला धुनीही दाखवली आहे. तसेच कालभैरव, बटुक भैरव, शनिदेवाची मूर्ती, असे अनेक देवांची मूर्ती आहेत, समाधी आहेत तिथे. तर अशा प्रकारे हे एक पवित्र स्थान म्हणून आहे. माहूर या क्षेत्रामध्ये दत्तांचा श्री रेणुका मातेच्या आधीपासून इथे वास केला जातो. आणि ही जी मी तुम्हाला दैवल्य ऋषींची गोष्ट सांगितली ही कुठलीही दंतकथा नसून कुठल्याही आधारावर न घेता ही भगवद्गीतेमध्ये ही 10व्या अध्यायामध्ये हे मांडलेलं आहे आणि ती ही दत्तशिखराची ही स्टोरी आहे. तर इथे बोलून मी हा दत्तशिखराचा ब्लॉग हा समाप्त करते. श्री सद्गुरू दत्त महाराज की जय.
तर अशा प्रकारे आपलं खूप चांगलं दर्शन झाले. सुशील दादाने आपल्याला दिवसभर त्याच्या गाडीतून फिरवले आणि सगळे खूप चांगल्या प्रकारे सगळ्या स्पॉट फिरून आणलेत. आणि आता त्याची निघाची वेळ झाली आणि आपलं आता रेणुका मातेचं दर्शन बाकी आहे, ते आपण उद्या सकाळी घेतोय. आणि सुशील दादाचा जो काय नंबर असेल तो व्हिडिओच्या खाली मी टाकून देईन. जर तुम्हाला किनवट टू माहूर कुठेही फिरत असेल, ट्रॅव्हल करायचं असेल तर सुशील दादाला कॉन्टॅक्ट करा. सुशील दादा, तू काय बोलशील व्हिडिओला लास्टमध्ये, तुला काय बोलायचं आहे? म्हणजे आज आमच्याबरोबर फिरून तुला काय वाटलं?
छान वाटलं मला, मजा वाटली, आनंद वाटला.
आनंद वाटला. त्याची पण प्रतिक्रिया खूप चांगली आली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, त्याने त्याच्या मुलाला कॉल केला होता, तोही म्हणजे एक्सायटेड झाला आमचे व्हिडिओ बघून शूट करताना. दादांनी त्याला व्हिडिओ कॉल केलेला, तो नाराज आहे. दादाला मी सांगितले नेक्स्ट टाइम तेव्हा येऊ तेव्हा तू त्याच्या मुलाला घेऊन ये, तो पण आमच्याबरोबर फिरेल आणि मजा करू नेक्स्ट टाइम परत असेच. आता तुर्तास आम्ही इथे थांबतोय आणि दादाला फ्री करतोय. तर thanks आणि उद्याच्या व्हिडिओसाठी परत कंटिन्युटीमध्ये राहा आणि आमचे ब्लॉग असेच पुढे बघत राहा. चला, गुड बाय.